महाराष्ट्राच्या राजकारणातून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं तुम्हाला वाटतं का? मुंबई-तक जयहिंद उत्सव या कार्यक्रमात राज ठाकरेंना हा प्रश्न विचारण्यात आला. त्यावरती राज ठाकरे म्हणालेत, मागच्या काही काळापासून महाराष्ट्राच्या राजकारणातून पवार आणि ठाकरे हे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न निश्चितपणे सुरू आहे, पण तो संपणार नाही आणि हे मी लिहून द्यायला तयार आहे. raj thackeray ज्या आवेशात हे म्हणाले तेव्हा उपस्थित अनेक लोकांनी टाळ्या वाजवल्या. पण खरंच महाराष्ट्राच्या राजकारणातून ठाकरे पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे का? आणि raj thackeray म्हणाले तसे तो का संपू शकत नाही? दोन्हीही ठाकरे बंधूंनी किंवा पवार काका पुतण्यांनी एकत्र येणं हाच त्यावरचा अंतिम उपाय आहे का? याचाच आढावा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, दिल्लीच्या राजकारणात जेव्हा केव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो त्यावेळी दोन नावं प्रकर्षाने समोर येतात, ती म्हणजे ठाकरे आणि पवार. मंडळी, raj thackeray म्हणतात तसं त्यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांचा महाराष्ट्रावरती प्रभाव होता. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी एक हाती मुंबईवरती आणि बऱ्याच अंशी महाराष्ट्रावरती अंमल ठेवला होता. त्यांच्या राजकीय भूमिकांचा प्रभाव मोठा होता. दरम्यान संगीत क्षेत्राचा विचार केला तर राज यांचे वडील म्हणजेच श्रीकांत ठाकरेंनी सुद्धा आपलं नाणं खणखणीत वाजवलं. त्यानंतर राजकारणात आलेले raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या कुटुंबाचा वारसा जपत आहेत. या सगळ्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि ती म्हणजे आडनाव. दुसरीकडे बारामतीतही पाहिलं तरी पवार ब्रँड हा आज अवघ्या जगभरात पोहोचलाय. स्वतः नरेंद्र मोदी जर sharad pawar आंना बसायला खुर्ची आणि प्यायला पाण्याचा ग्लास देत असतील तर पवार माझे राजकीय गुरु आहेत आणि मी त्यांच्याकडून राजकारणाचे धडे गिरवलेत असं म्हणत असतील तर विचार करा, पवारांचं राजकारण इतक्या सहजासहजी संपेल का? sharad pawar आंना राजकारणातील चाणक्य म्हटलं जातं. वयाच्या 84व्या वर्षात त्यांनी कितीतरी उन्हाळे पावसाळे बघितले. त्यापैकी 5 दशकांहून जास्त काळ ते राजकारणात आहेत. या काळात महाराष्ट्राचं राजकारण फक्त त्यांच्या भोवती फिरत आलंय. ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, sharad pawar फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो. तुम्हाला 2019च्या सातारा लोकसभेची पावसातली त्यांची सभा आठवतीये का? त्या एका सभेमुळे भाजपच्या जागा 222 वरून डायरेक्ट 105 वरती आलेल्या होत्या. यंदाच्या लोकसभेला सुद्धा पवारांनी वारं फिरवलं होतं. पण पुढे विधानसभेला लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी पक्षाने जोरदार मुसंडी मारून पवारांना आणि ठाकरेंना शह दिला. पण पवारांचे डावपेच भल्या भल्यांना विचार करायला भाग पाडणारे असतात. असं म्हटलं गेलंय की sharad pawar आंनी निवडणूक स्वतः लढवली की ते कधीही पराभूत होत नाहीत किंवा जेव्हा विजयाची त्यांना खात्री नसते तेव्हा ते लढतही नाहीत. पण तरी सुद्धा त्यांना एका निवडणुकीला पराभवाला सामोरे जावं लागलं होतं आणि तो त्यांच्या निवडणुकांच्या कारकिर्दीतला एकमेव पराभव होता. अर्थात तो राजकीय मैदानात नव्हता तर क्रिकेटच्या मैदानात होता.
मंडळी, sharad pawar आंच्या कारकिर्दीत काही घटना या त्यांच्या भूमिकेसाठी लक्षात येतात. त्यातलीच एक घटना म्हणजे 2008ची शेतकरी कर्जमाफी. sharad pawar 3 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांची त्यापेक्षा अधिक काळ आणि त्यांनी सलग असलेली त्यांची कारकीर्द म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री. UPA सरकारमध्ये सलग 10 वर्ष ते कृषी मंत्री होते आणि त्या काळातल्या निर्णयांचा शेती क्षेत्रावरती परिणाम झाला. त्यापैकी एक निर्णय म्हणजे 2008 साली केंद्र सरकारनं केलेली कर्जमाफी. जवळपास 72,000 कोटींचं देशभरातल्या शेतकऱ्यांवरती आणि त्यांच्या शेती आधारित असलेल्या उद्योगांवरचं कर्ज माफ केलेलं होतं. अशा प्रकारची कर्जमाफी या अगोदर सरकारतर्फे देण्यात आलेलीच नव्हती. त्यामुळे sharad pawar आजही समस्त शेतकऱ्यांसाठी आधारस्थान मानले जातात. मधल्या काळात आघाडीतील शिवसेना फुटली, त्यांच्या स्वतःच्या पक्षाची शकले पडली, कुटुंब फुटलं, पुतण्यांनी वेगळा सुभा तयार केला. इतकं सारं होऊन सुद्धा sharad pawar नावाचा माणूस छातीला माती लावून महाराष्ट्र पालथा घालतोय. तेव्हा sharad pawar आंचा पक्ष संपेल असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र sharad pawar नावाच्या अवलियाने हा गड केवळ राखलाच नाही तर तो जिंकला सुद्धा. आणि म्हणूनच आजही sharad pawar या 6 शब्दांभोवतीच महाराष्ट्राचं राजकारण फिरतं. त्यांच्या बरोबरीचे अनेक नेते आज हयात नाहीयेत, जे आहेत ते थकलेत, निवृत्त झालेत, पण लोक माझे सांगाती म्हणून पवार अधिकरित्या चालतच आहेत. भयंकर उमेद लाभलेल्या या नेत्याकडे वयाच्या 84व्या वर्षी सुद्धा तल्लखता आणि राजकीय चाणाक्षपणा आहे. नेमकी कोणती जिद्द त्यांना लढायला आणि स्टेजवरती उभं राहायला बळ देते त्यांचं त्यांनाच माहिती. 1978 मध्ये त्यांनी पुलोदचा प्रयोग केला आणि केवळ 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले. ते करताना वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप त्यांचा आजही पाठलाग करतोच आहे. काँग्रेसला आव्हान देत समाजवादी काँग्रेस पक्षाला जन्माला घातलं. पुढे राजीव गांधींच्या नेतृत्वात या पक्षाचं त्यांनी काँग्रेसमध्ये विलिनीकरण केलं. काँग्रेसमध्ये असताना मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री झाले. पुढे सोनिया गांधी पंतप्रधान होण्याला त्यांनी विरोध केला आणि या मुद्द्यावरती झालेल्या संघर्षातून काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादीची स्थापना केली. मात्र लगेच काही महिन्यांनी काँग्रेससोबत महाराष्ट्रात सत्तेत सहभागी झाले. मंडळी, विरोधी नेत्यांशी चांगले संबंध असणं हे पवारांचं आणखी एक वैशिष्ट्य. पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो असं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलं होतं. मग विचार करा, जिथे मोदी सुद्धा नमतं घेतात तिथे पवार हा ब्रँड महाराष्ट्राच्या राजकारणातून संपेल का? आता सध्या अजित पवार यांनी त्यांची सेना घेऊन राष्ट्रवादीतून बाहेर पडलेले आहेत, तर तिकडे sharad pawar, सुप्रिया सुळे, रोहित पवार पवारांचा गड राखण्याचं काम करतायत. अजित दादा तर थेट सत्तेत आहेत. बाकी गेल्या काही दिवसातल्या घटना पाहिल्या तर कधी सुद्धा थोरले आणि धाकटे पवार एकत्र येऊ शकतात आणि त्यामुळे सुद्धा पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणातून वाईलं करणं एवढं सोपं नाहीये हे कदाचित सिद्ध होऊ शकतं.
पवारांनंतर आहेत ठाकरे. मंडळी, ठाकरे घराणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारण आणि समाजकारणात गेल्या जवळपास 100 वर्षांपासून सक्रिय असलेलं एक घराणं आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीला समांतर असा या घराण्याचा प्रवास आहे. 19 जून 1966 रोजी शिवसेनेची स्थापना झाली ती प्रबोधनकार ठाकरे यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्याच खोलीमध्ये. मराठी माणसांच्या हक्कासाठी स्थापन झालेल्या ही संघटना राजकारणात भाग घेणार नव्हती, मात्र नंतर शिवसेना राजकारणात सक्रिय झाली. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला यश मिळत गेलं ते मराठी माणसांच्या मुद्द्यासोबत हिंदुत्वाचा स्वीकार केल्यामुळे. भाजपच्या सोबत गेल्यामुळे एक कल्ली जहाल हिंदुत्वाचा स्वीकार केलेल्या शिवसेनेला उद्धव ठाकरेंनी आपले आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांच्या मार्गावरती परत आणलं, पण शिवसेनेत पडलेल्या फुटीच्या रूपात त्यांची किंमतही त्यांना मोजावी लागली. त्या काळामध्ये मुंबईत मोठ्या संख्येने येणाऱ्या परप्रांतीयांमुळे मराठी माणसांचे हक्क हिरावले जात होते. नोकरी, व्यवसायातील महत्त्वाच्या जागा परप्रांतीय बळकावत होते. याच्या विरोधात बाळासाहेब ठाकरे यांनी पहिल्यांदा आवाज उठवला. या आवाजाला वरचेवर धार चढत गेली. स्थापनेच्या वर्षातच प्रबोधनकारांच्या उपस्थितीत शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. त्याला प्रचंड गर्दी झाली. यावेळी 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं धोरण बाळासाहेबांनी ठरवलं. पुढे 1967 मध्ये ठाणे आणि 1968 मध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक लढवून शिवसेनेने राजकारणामध्ये प्रवेश केला. तेव्हापासून ते आजपर्यंत ठाकरे नावाला कोणीही धक्का लावू शकलेलं नाहीये. याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर मुंबईत माहीममध्ये 1969 मध्ये तत्कालीन उपपंतप्रधान मोरारजी देसाई यांची गाडी शिवसैनिकांनी अडवलेली होती. त्यानंतर मुंबईत भीषण दंगल झाली. मुंबई आठवडाभर जळत होती. त्यावेळी बाळासाहेबांना अटक करून येरवडा तुरुंगात त्यांची रवानगी करण्यात आली. त्या दंगलीमध्ये 69 जणांचा जीव गेलेला होता. बाळासाहेबांनी तुरुंगातून आवाहन केल्यानंतर मुंबई शांत झालेली होती आणि ही ताकद आहे ठाकरे या आडनावाची. पण ही ताकद कुठेतरी कमी होताना दिसतीये हे सुद्धा तितकंच खरंय. पुढे छगन भुजबळ, नारायण राणे आणि नंतर raj thackeray शिवसेनेतून बाहेर पडले. हे आजवर शिवसेनेला मिळालेले मोठे धक्के होते. त्यातूनही शिवसेना तरली निष्ठावान शिवसैनिकांच्या जीवावर. पुढे 2022 साली एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या इतिहासातलं सर्वात मोठं बंड केलं. इतकं मोठं की खुद्द ठाकरेंच्या वारसांकडून पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही काढून घेतलं. बाळासाहेबांच्या मुलाला न्यायानं दुसरं नाव घेऊन पक्ष चालवावा लागतोय. त्यातूनही लोकसभेला निव्वळ सभांच्या जीवावरती 9 खासदार निवडून आणले. विधानसभेला सरकारी पक्षाचे सर्वच डावपेच कामी आले आणि ठाकरेंना नमतं घ्यावं लागलं. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा सुरू झाल्यापासून शिवसैनिक आणि मनसैनिक दोन्हीही ठाकरे बंधूंना एकत्र येण्याची गळ घालू लागलेत. मुंबई काहीही करून मराठी माणसांचे प्रश्न मांडणाऱ्या ठाकरेंच्या हातीच राहावी अशी अनेकांची इच्छा आहे आणि त्यांच्या बाजूचे नेते, कार्यकर्ते किंवा नातेवाईक याबद्दल अधेमध्ये सूचक वक्तव्य सुद्धा करत असतात. त्यामध्ये गेल्या वेळेस पहिल्यांदाच राज ठाकरेंनी राग रुसवे बाजूला करून एकत्र यायला हरकत नाही असं म्हटलेलं होतं, ज्याला उद्धव ठाकरेंनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला होता.
ज्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपच्या पोटात गोळा आला. मुंबई महापालिकेची निवडणूक त्याला कारणीभूत आहे. मुंबईत raj thackeray यांना मानणारा वर्ग मोठा आहे. त्यांच्या मराठीच्या मुद्द्याची अद्यापही चलती आहे. raj thackeray एखाद्याच्या मागे लागले तर त्याची मोठी अडचण होती. यासह uddhav thackeray यांचीही ताकद मुंबईत आहेच. हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतून दिसून आलेलाच आहे. राज आणि उद्धव एकत्र जर आले तर राज यांच्या आक्रमकपणाला uddhav thackeray यांच्या संघटनात्मक शक्तीची जोड मिळू शकते आणि मुंबई महापालिकेसह राज्यातील चित्र सुद्धा बदलू शकतं अशी भीती सध्याच्या सत्ताधाऱ्यांना वाटते आहे. आणि यातच आणखी एका राजकीय घडामोडीची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे आणि ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण. या दोन्ही पक्षांनी एकत्र यावं अशी आपल्याच काही नेत्यांची इच्छा असल्याचं sharad pawar काही दिवसांपूर्वी म्हणाले होते. त्यामुळे महायुतीला फटका बसू शकतो. आता एवढं सगळं सांगितल्यानंतर सुद्धा तुम्हीच सांगा, खरंच महाराष्ट्राच्या राजकारणातून ठाकरे पवार ब्रँड संपू शकतो का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.